नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील उदगीर व तसेच लातूर या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 8 जानेवारी 2025. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आज आवक 10,032 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 3,900 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 4,025 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4,150 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 21,455 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4,190 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4,353 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.